नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मोका गुन्ह्यातील बेलावर सुटलेले आरोपी चाकणच्या सापळ्यात अडकवून कोल्हापूर पोलिसांची धडक कारवाई. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या धडक कारवाईत मोका गुन्ह्यात जामिनावर असलेल्या तीन आरोपींना पुन्हा खंडणी व दरोड्याच्या गुन्ह्यात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गंभीर गुन्ह्यात दाखल असलेल्या व जामिनावर मुक्त मुक्त असलेल्या आरोपींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे विशेष पथक तयार करण्यात आलं. राजारामपुरी परिसरात दहशत पेरणाऱ्या तीन आरोपींवर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून त्यांना ताब्यात घेण्यासाठी गुन्हे शाखेनं तपास सुरू केला. आरोपींची चौकशी करताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना चाकण पुणे येथे त्यांची उपस्थिती असल्याची माहिती मिळाली. तत्पर तपासाने चाकणमध्ये सापळा रचून विशाल उर्फ गोट्या अविनाश लातूर वय पंचवीस, अजय उर्फ अजय अविनाश माने वय तीस सदर बाजार व अल्पवयीन बालक प्रेम वय वर्ष सतरा यांना ताब्यात घेण्यात आले. पथकातील पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, अरविंद पाटील, महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, विशाल खराडे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, योगेश गोसावी, शिवानंद मठपती व संतोष बर्गे यांनी देखील या कारवाईमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सदर आरोपींना पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं आहे. पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.